पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्र राज्य स्थापनेचा वर्धापन दिन ध्वजारोहण समारंभ आज सकाळी सात वाजता पार पडला. या समारंभात ध्वजारोहण आयुक्त तथा प्रशासक माननीय श्री शेखर सिंह यांच्या हस्ते पालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात करण्यात आले. यावेळेस प्रमुख उपस्थिती म्हणून अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप व महापालिका कर्मचाऱ्यांसमवेत पार पडलाय. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयुक्त तथा प्रशासन शेखर सिंह यांनी शहरातील नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना सदिच्छा देत महाराष्ट्र दिन साजरा केलाय.
एक मई महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापना दिवसाच्या निमित्ताने सर्व शहरवासियांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि याच्यासोबतच आपला शहर नेहमी आपण कामगारांच्या, कष्टकऱ्यांचं शहर आहे असं म्हणतो, त्याच्यासाठी इंटरनॅशनल लेबर डेची सुद्धा, कामगार दिवसाची सुद्धा सर्व कामगारांना, आमचे कर्मचारी असतील, आमचे कामगार किंवा आपले शहरमध्ये असलेले असतील, त्यांना सर्वांना माझ्या वतीने शुभेच्छा.